नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या बऱ्याचशा हरभरा उत्पादक शेतकरी बांधवांच्या हरभऱ्याला अतिशय दाट प्रकारे फुलोरा हा मित्रांनो आलेला असेल आणि फुलोरा अवस्थेत आपलं हरभरा पीक असताना आपण कुठलीही मित्रांनो काळजी घ्यायला पाहिजे आणि आपण दरवर्षी अशा कुठल्या चुका या अवस्थेत करतो आणि त्या आपल्याला यावर्षी टाळायच्या आहेत, हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो, आपलं पीक जेव्हा फुलोरा अवस्थेत असते तेव्हा आपण आपल्या हरभरा पिकात तीन चुका मित्रांनो ह्या मुख्यत्वे करत असतो आणि याचा फटका आपल्याला उत्पादनात बसलेला दिसून ये येतो मित्रांनो. तर ह्या कोणत्या तीन चुका आहेत हे आपण आता एक एक करून पाहूयात. मित्रांनो, सर्वात पहिली चूकमध्ये म म्हणजे आपला हरभरा जेव्हा फुलोरा अवस्थेत असतो तेव्हा आपण आपल्या हर हरभऱ्याला ऐन त्याच वेळी फवारणी घेतो मित्रांनो. मी मित्रांनो फवारणी आपल्या हरभरा पिकाला जेव्हा दोन ते तीन टक्के फुलं असतील म्हणजे फुलाची जेव्हा लागण सुरू होईल त्याच वेळेला आपल्या हरभरा पिकात फवारणी घेऊन घ्यायची आहे. नंतर आपल्या हरभरा पिकात मित्रांनो पूर्णच्या पूर्ण फुलोरा येऊन गेल्यावर आणि पंचवीस ते तीस टक्के घाटे पक्के झाल्याशिवाय आपल्याला आपल्या हरभरा पिकात फवारणी घ्यायची नाही. जर तुम्ही मित्रांनो फुलोरा अवस्थेत जर आपल्या हरभरा पिकात जर तुम्ही फवारणी घेतली तर तुमचं खूप मोठ्या प्रमाणात फुलझड होऊन तुमचं मित्रांनो खूप मोठं नुकसान हे होऊ शकतं. यानंतर मित्रांनो जी दु दुसरी चूक आहे, आपण आपल्या हरभरा पिकाला पाणी लावत असताना नेमकं मित्रांनो आपल्या हरभरा पिकाला ज्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात फुलोरा असतो त्याच वेळेस आपण आपल्या हरभरा पिकात पाणी देत असतो. परिणामी मित्रांनो आपण त्यावेळेस आपल्याला हरभरा पिकाला जर आपण पाणी दिलं तर आपल्या आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान हे मित्रांनो होऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो जी तिसरी चूक आपण करतो ते म्हणजे मित्रांनो याच वेळेत आपण आपल्या हरभरा पिकाला खत हे टाकत असतो. मित्रांनो खतही टाकतो आणि त्यातल्या त्यात ज्या हरभरा उत्पादक बांधवांचा हरभऱ्याची वाढ ही झालेली नसते ते हरभरा उत्पादक बांधव त्याच्यामध्ये युरियाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या हरभरा पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात फुलझड होऊन आपल्याला खूप मोठं हे नुकसान होऊ शकतं. म्हणून मित्रांनो तुमचाही जर हरभरा पीक सध्या फुलोरा अवस्थेत असेल तर तुम्ही ह्या तीन चुका टाळा. याशिवाय मित्रांनो जेव्हा आपलं हरभऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात फुलं असतील त्यावेळेस तुम्ही हरभरा पिकात कोणतीही प्रक्रिया मित्रांनो कोणतंही काम करणं टाळा. तुमचे जे काही कामं असतील, तुम्हाला खत टाकायचं असेल, तुम्हाला फवारणी करायची असेल, तुम्हाला सिंचन द्यायचे असेल तर जेव्हा तुमच्या हरभऱ्याला साठ ते सत्तर टक्के घाटे पक्के होतील मित्रांनो, तेव्हाच तुम्ही तुमची पुढची प्रक्रिया करा मित्रांनो. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुमचं पुढचं नियोजन करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन होईल. आणि जर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला मोठं नुकसान हे होऊ शकते. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती आपली हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक हरभरा उत्पादक बांधवांसमोर मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.